घोडबंदर येथील रस्ते दुरूस्तीची उर्वरित कामे तीस मे पर्यंत पूर्ण करावीत – महापालिका आयुक्त सौरभ राव यांचे निर्देश. ठाणे महानगरपालिका क्षेत्रात विविध प्राधिकरणामार्फत सुरू असलेल्या रस्ते दुरुस्तीच्या कामाची पाहणी आयुक्त सौरभ राव यांनी चोवीस एप्रिलला करून सर्व कामे वीस मे पर्यंत पूर्ण करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार संपूर्ण घोडबंदर रस्त्याची पाहणी गुरुवारी बावीस मे ला आयुक्तांनी पाहणी केली. घोडबंदर रोडवरील बहुतांश कामे पूर्ण झाली असली तरी उर्वरित कामे तीस मे पर्यंत युद्धपातळीवर पूर्ण करण्याचे निर्देश महानगरपालिका व सार्वजनिक बांधकाम विभाग व मेट्रो, एमएमआरडीए आदी प्राधिकरणांना दिले. तसेच पावसाळ्यानंतर करण्यात येणाऱ्या कामांच्या ठिकाणी सूचना देणारे फलक लावून वाहतूक सुरळीत सुरू होईल या दृष्टीने नियोजन करण्याबाबतही सूचित केले. पूर्व द्रुतगती महामार्ग, कापूरबावडी जंक्शन, घोडबंदर रोड, सेवा रस्ता आणि गायमुख घाट या परिसरात सुरू असलेल्या व पूर्ण झालेल्या कामांची आज आयुक्त सौरभ राव यांनी पाहणी केली. यावेळी नगर अभियंता प्रशांत सोनग्रा, वाहतूक विभाग, मेट्रोचे अधीक्षक अभियंता अभिजित दिसीकर यांच्यासह महापालिका, सार्वजनिक बांधकाम विभाग, एमएमआरडीएचे अधिकारी, मेट्रो, विद्युत महावितरण आदी विभागांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. पावसाळ्यात घोडबंदर रस्त्यावरील वाहतूक सुरळीत व सुरक्षित राहील या दृष्टिकोनातून या रस्त्यांची सतत पाहणी करत असल्याचे आयुक्तांनी नमूद केले. संपूर्ण घोडबंदर रस्ता गायमुखपर्यंत सुरू असलेली कामे पूर्ण होत आली आहेत. शेवटच्या टप्प्यातील तीस मे पर्यंतची युद्धपातळीवर पूर्ण करण्याचे निर्देश सर्व यंत्रणांना दिले असल्याचे त्यांनी सांगितले. ड्रेनेज, कल्व्हर्टच्या साफसफाईचे काम सुरू. पावसाळ्यात घोडबंदर रोडवरील पाणी साचणार नाही यासाठी सर्व ड्रेनेज लाईन व कल्व्हर्ट साफसफाई सुरू आहे. तसेच जुन्या ड्रेनेज लाईन या नवीन ड्रेनेज लाईनला जोडण्याचे काम सुरू असून तीस मे पूर्वी सर्व ड्रेनेज लाईन व कल्व्हर्ट साफसफाईचे काम पूर्ण करण्याचे निर्देश दिले असल्याचे आयुक्तांनी नमूद केले. कासारवडवली उड्डाणपुलाचे काम पाच जूनपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश. कासारवडवली येथील उड्डाणपूल सुरू झाल्यानंतर घोडबंदर रोडवरील वाहतूक सुरळीत होण्यास मदत होईल. या पुलाची पाहणी देखील आयुक्तांनी यावेळी केली. सद्यस्थितीत या पुलाचे काम जवळजवळ पूर्ण झाले असून उर्वरित कामे पाच जूनपर्यंत पूर्ण करण्याचे निर्देश एमएमआरडीएच्या अधिकाऱ्यांना यावेळी देण्यात आले.
आता पावसाळ्याचं आगमन होणार आहे आणि त्याच्या अनुषंगाने घोडबंदर रोड, जे ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण रस्ता आहे, इथे पावसाळ्याच्या दरम्यान नागरिकांना अडचण नाही आली पाहिजे, वाहतूक कोंडी नाही झाली पाहिजे, वाहतूक सुरळीत असला पाहिजे, सुरक्षित असला पाहिजे, याच्या अनुषंगाने आपण सतत पाहणी करत आहोत. मागच्या महिनेही आपला व्हिजिट इथे झाला होता आणि आजही M M R D A, metro, P W D, traffic police, Thane महानगरपालिकाची सर्व यंत्रणा याच्याबरोबर आपण एक एक इंच जागेची पाहणी केली आहे. था संपूर्ण घोडबंदर रस्ता गायमुख घाटपर्यंत इथे बऱ्यापैकी काम आपले कंप्लीट होत आलेले आहे.
साधारणतः एकतीस मे पर्यंतची आपण डेडलाईन आपण गृहीत धरला आहे, ज्यामध्ये जे शिल्लक राहिलेले कामे आहेत, साधारणतः दोन चार टक्के काम वेगवेगळे लोकेशनवर शिल्लक राहिले आहे, तो करून घेण्याचं आपला नियोजन आहे. याच्यासोबतच घोडबंदर रस्त्यावर मान्सूनच्या दरम्यान वॉटर लॉगिंग नाही झाली पाहिजे, पाणी नाही अडला पाहिजे, याच्यासाठी सगळे जे ड्रेनेज आहेत, सगळे कल्वर्ट्स आहेत, तो क्लीन करण्याची कारवाई कंप्लीट करण्यात आली आहे. मर्जरच्या कामामुळे काही ठिकाणावर नवीन ड्रेनेज आपण कन्स्ट्रक्ट करत आहोत, तो नवीन ड्रेनेज आणि जुना ड्रेनेज हा कनेक्ट झाला पाहिजे याची सुद्धा आपण खात्री करत आहोत. बरोबरच त्याचे आपण आता कासरवडवलीचा जे फ्लायओव्हर आहे त्याचा काम कुठल्याही परिस्थितीत पाच जूनपर्यंत कंप्लीट होईल याची सुद्धा सूचना आणि निर्देश एम एम आर डी एला देण्यात आलेला आहे.